पंढरी पाटे माझ्यासोबत राज्याचे काँग्रेसचे माजी प्रदेशाध्यक्ष माननीय माणिकराव ठाकरे साहेब आहेत. सोबतच आपल्या यवतमाळ विधानसभा मतदारसंघाचे सन्माननीय आमदार माननीय बाळासाहेब मांगुळकर आहेत, आदरणीय जावेदभाई अन्सारी सुद्धा आहेत. तुम्ही पाहू शकता विदर्भात प्रामुख्याने यवतमाळमध्ये उमरखेड असेल, महागाव असेल, आर्णी असेल, अशा विविध भागांमध्ये सप्टेंबर महिने सप्टेंबर महिन्यामध्ये पडलेल्या पावसाने शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालं. विदर्भातील फक्त यवतमाळच नव्हे तर मग ते अकोला असेल, वाशिम असेल किंवा अमरावती असेल, अशा विविध भागांमध्ये माननीय बाळासाहेब असतील, आदरणीय माणिकराव भाऊ ठाकरे यांनी शेतकऱ्यांचे सर्वे केले, शेतकऱ्यांच्या भेटी घेतल्या. शेतकऱ्यांची सध्याची कंडिशन प्रामुख्याने विदर्भात जर आपण विचार केला तर सरसकट ओला दुष्काळ जाहीर करावा आणि कर्जमाफी जाहीर करावी शेतकऱ्यांची एक रास्त मागणी आहे. या संदर्भात माननीय माणिकराव भाऊ ठाकरे माझ्या सोबत आहेत. भाऊ, आपण आम्ही सुद्धा ऍग्रिकल्चर मुवमेंटच्या माध्यमातून शेतकऱ्यांपर्यंत पोहोचतोय, लोकांच्या छोट्या मोठ्या समस्या समजून घेण्याचा प्रयत्न करतो. पण काँग्रेसच्या या महत्वाच्या कालखंडामध्ये काँग्रेसचे राज्याचे माजी प्रदेशाध्यक्ष या नात्याने आपण अमरावती असेल, यवतमाळ असेल, अशा विविध भागांमध्ये फिरलात. एकंदर काय शेतकऱ्यांच्या अडचणी आहेत, काय शेतकऱ्यांचं मागणं आहे सरकारकडे?
नाही, या वर्षीला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रचंड अशा प्रकारची अतिवृष्टी झाली आणि महापूर आले. नाल्या नद्यांना प्रचंड अशा प्रकारची हानी संपूर्ण राज्यामध्ये शेतकऱ्यांची झाली आहे. काही घरही त्यामध्ये बाधित झाली.
बरोबर आहे.
आणि ही परिस्थिती पाहून काँग्रेस कमिटीने, राज्याच्या काँग्रेस कमिटीने, प्रदेश अध्यक्षांनी त्या ठिकाणी एक कमिटी नियुक्त केली, ज्या कमिटीचं प्रमुख म्हणून मला त्या ठिकाणी त्यांनी केलं आणि पश्चिम विदर्भाकरता ही कमिटी मी पाहणी करावी, ज्यामध्ये सन्माननीय बाळासाहेब आमदार मांगुळकरजी पण त्यामध्ये सदस्य म्हणून होते. आम्ही यवतमाळ जिल्ह्याच्या महागाव भागामध्ये, आर्णी भागामध्ये त्या ठिकाणी नुकसानीची पाहणी केली. त्यापूर्वी अमरावती, अकोला आणि त्यानंतर आम्ही वाशिम आणि बुलढाणा म्हणजे पाचही जिल्ह्यामध्ये ज्यावेळेला आम्ही प्रत्यक्षपणे तिथली अवस्था पाहिली, ती अत्यंत वाईट अशा प्रकारची स्थिती निर्माण झालेली आहे. मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं शेतीचं नुकसान झालं. एक वेळा आणि दोन दोन, तीन तीन, चार चार, पाच पाच, सहा सहा वेळा पाऊस, प्रचंड पाऊस झाला सहा वेळा. एक वेळा झाला तर पिकांनी सहन केलं असतं, परंतु पाच सहा वेळा पाऊस झाल्यामुळं त्या ठिकाणी शेतामध्ये पाणी साचलं आणि जे काही कपाशीचं पीक असेल किंवा त्या ठिकाणी सोयाबीन असेल, तूर असेल किंवा इतर भाजीपाला असेल, संत्रा असेल किंवा या सगळ्याच ऊस असेल, या सगळ्याच ऊसा ऊसामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी शेतमाल हा सडल्याचं चित्र त्या संपूर्ण परिसरामध्ये दिसून आलं. पाणी साचल्यामुळं शेतमाल त्या ठिकाणी पूर्णपणे उद्ध्वस्त झाला आणि त्याचबरोबर ज्या काठावर नद्या मोठे नद्या होत्या त्या ठिकाणच्या जमिनी इतक्या खरडून गेल्या की परत दोन तीन चार वर्ष ते जमिनी ताळ्यावर येईल अशा प्रकारचं चित्र नाही. म्हणून ही परिस्थिती पश्चिम विदर्भाची आम्ही दृष्टीने पाहिली, आमच्या नजरेने पाहिली. आणि त्यानंतर आज आपण पाहतोय की पश्चिम महाराष्ट्र असेल का विशेषतः मराठवाडा असेल किंवा कोकणाचे भाग असेल, खानदेश असेल आणि पूर्व विदर्भ असेल, या सगळ्याच भागामध्ये प्रचंड अशा प्रकारची हानी झालेली आहे. परंतु शासनाचं त्याचं दुर्लक्ष आहे, पूर्णपणे दुर्लक्ष आहे. शेतकऱ्यांना मदत देण्याचं शासन टाळाटाळ करतायत. कारण मागच्याच वर्षीला दोन एक जानेवारी दोन हजार चोवीस ला म्हणजे एक दीड वर्षापूर्वी यांनी जी आर काढला होता की पाचशे पन्नास आठ आठ हजार पाचशे रुपये त्या ठिकाणी दर हेक्टरी द्यायचा म्हणून पहिला जो जी आर होता तो त्यांनी बदलवला आणि त्यावेळेला तेरा हजार सहाशे रुपये देण्याचं त्यांनी मान्य केलं. तसा जी आर काढला बरोबर जानेवारी दोन हजार चोवीस ला. आणि आता ज्या वेळेला अतिवृष्टी या ठिकाणी आली किंवा प्रचंड अशा प्रकारची हानी शेतकऱ्यांची झाली, मात्र तो जी आर त्यांनी बदलवून यावेळेला जो जी आर काढला तो आठ हजार पाचशेचा काढला. म्हणजे एक वर्षापूर्वी लोकसभेच्या विधानसभेच्या निवडणुका होत्या त्यावेळेला मात्र त्यांनी जो जी आर तेरा हजार सहाशेचा काढला, तीन हेक्टर पर्यंतचा जी आर होता, आता पाच आठ हजार पाचशेचा जी आर आणि दोन हेक्टर पर्यंतच शेती, म्हणजे यांच्या मनामध्ये शेतकऱ्यांना द्यायचं नाही. निवडणुका होत्या त्यावेळेला यांनी जी आर काढून ती रक्कम वाढवली आणि ज्यावेळेला आपत्ती आली शेतकऱ्यांवर त्यावेळेला तो जी आर बदलवला. म्हणजे यांची नियत ही शेतकऱ्यांना मदत करण्याची नाही आहे हे या गोष्टीवरूनच स्पष्ट होत आहे. आमची मागणी आहे की किमान पन्नास हजार रुपये हेक्टरी मिळाले पाहिजेत. आम्ही सगळ्याच ठिकाणी या पाचही जिल्ह्यामध्ये फिरत असताना गावागावामध्ये गेलो, शेतावर गेलो सगळ्या ठिकाणी आम्ही, आणि त्या ठिकाणी नंतर प्रेस घेतली आणि आम्ही सांगितलं की आमची जी मागणी आहे ते पन्नास हजार रुपये हेक्टरी मिळाला पाहिजे.
बरोबर.
आणि जी जमीन खरडून गेली, मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालंय, दगड येऊन पडली, मुरुम येऊन पडला, रेती येऊन पडली, आता जमीन कितीतरी वर्ष लागतील तळ्यावर येण्याकरता, त्या जमिनीला एक लाखापासून तर पाच लाख रुपयापर्यंतची मदत ही शासनाने तात्काळ केली पाहिजे, जमीन सुधारणा केली पाहिजे या संदर्भामध्ये. आणि बाकी जे आहेत जनावरांकरता घरं मोठ्या प्रमाणात बाधित झाली त्यांच्याकरता सुद्धा अल्पशी रक्कम आहे ती सुद्धा शासनाने वाढवून दिली पाहिजे. परंतु शासन या शेतकऱ्यांच्या पाठीमागे उभं राहण्याच्या ऐवजी कुठेतरी वेगवेगळी कारणं काढून नाही ते विषय समाजापुढे ठेवून त्या ठिकाणी वाद निर्माण करतात, जेणेकरून शेतकऱ्यांना झालेलं दुःख त्या ठिकाणी जे ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये नाही आहे. म्हणजे दुर्दैव आहे. अशा प्रकारचं शासन या महाराष्ट्रामध्ये आहे. जिल्ह्याचं त्या ठिकाणी पालकमंत्री असेल, पालकमंत्र्यांनी एकही कुठं मिटिंग किंवा या संदर्भामध्ये मागणी की इतके नाही दिले पाहिजे म्हणून अशा प्रकारची कुठेही मागणी नाही, संवेदना कुठलीही नाही आहे. फक्त कशात काय मिळत आहेत हे पाहण्यामध्ये हे सगळे मशगूल आहेत. आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री सुद्धा कुठे काय मिळत आहेत हेच ते पाहत आहेत. विकासाचं नाही, शेतकऱ्यांच्या हिताचं नाही, गरीब माणसाच्या हिताचं नाही. काय ग्रामपंचायत स्तरावर चालू आहे, तिथं काय प्रकार होत आहेत त्याकडे लक्ष नाही. यासाठी हे सरकार जे आहे ते सरकार बसलेले जे आहे जनते विरोधी सरकार आहे, त्या ठिकाणी शेतकरी विरोधी सरकार आहे आणि अशा पद्धतीचे सरकार जे आहे ते आपल्या सर्व जनतेचं नुकसान करतायत. निवडणुका डोळ्यावर ठेवूनच फक्त त्या ठिकाणी मदत करतायत आणि आज ते मदत देण्यासाठी तयार नाही, ते दुर्दैव आहे.
मित्रांनो, लक्षात घ्या, हे होते माननीय माणिकराव ठाकरे सोबत माननीय बाळासाहेब मांगुळकर, आपल्या मतदारसंघाचे आमदार. सरसकट ओला दुष्काळ जाहीर करावा, हेक्टरी शेतकऱ्यांना किमान पन्नास हजाराची मदत जाहीर करावी अशी रास्त मागणी काँग्रेसच्या वतीनं त्यांनी केलेली आहे. थांबतो पंढरी पाटील, यवतमाळ.